नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या आज tikkar Marathi S S C and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आपल्या ह्याच चॅनलवर. तर बघा, खूप जणांचे कमेंट आलेले आहेत की मॅडम आम्हाला झोन सांगा जे ह्या वेळेस आलेले आहेत आणि यावेळेसची वॅकन्सी पण सांगा झोन वाईज. ओके, मी याच्याबद्दलचा एक व्हिडिओ तुमचा बनवलेला आहे की तुमचा सेफ झोन कोणता आहे आणि डेंजर झोन कोणता आहे. मागचा कट ऑफ जो आहे A L P first exam दिल्यानंतरचा जो रिझल्ट लागला होता त्यानुसार जो आपण कट ऑफ बघितला होता त्याचा मी एक व्हिडिओ ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे. पण तरी सुद्धा या वर्षी म्हणजे ए एल पी दोन हजार पंचवीसच्या ज्या जागा आल्या, ज्या वॅकन्सीज आहे त्या आहे नऊ हजार नऊशे सत्तर. ठीक आहे, तर नऊ हजार नऊशे प्लस आहे, तुम्ही दहा हजार समजा त्याला. ओके, तर ह्या ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत तर याच्यामध्ये झोन वाईज आम्हाला काय सांगा, तुम्ही वॅकन्सी सांगा किंवा जागा सांगा, यासाठी तुमच्या कमेंट होत्या आणि म्हणून हा व्हिडिओ मी आणलेला आहे तुमच्या मागणीतून, कारण आपण कट ऑफनुसार danger zone and safe zone बघितला होता. फक्त फक्त दोन हजार पंचवीसच्या आलेल्या जागा ज्यांना बघायच्या असतील किंवा आपले शहर त्याच्यात शोधायचं असेल, आपला झोन शोधायचा असेल किंवा कॅटेगरी आपली शोधायची असेल तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचंय. जे ए एल पी चे फॉर्म भरणार आहे त्याच विद्यार्थ्यांनी ह्या व्हिडिओला बघायचं आहे. ठीक आहे, A L P assistant loco पायलटच्या ज्या वॅकन्सी आल्या दोन हजार पंचवीसच्या त्याचा व्हिडिओ मी इथे घेत आहे. ओके, लक्षात आलंय सगळ्यांना? तर दोन हजार पंचवीसला ज्या वॅकन्सीज आलेल्या आहे आणि जे झोन आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर तुमची कॅटेगरी तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता, शोधू शकता. जसं की मी टोटल डिटेल notification सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे ना. आपण तुम्ही जर बघितला नसेल व्हिडिओ तर बघून घ्यायचं, आपल्या ह्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहे ज्याच्याने तुमचं पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल की ए एल पीच्या जागा किती आहे आणि त्याला पूर्ण notification मध्ये काय काय मेन्शन केलेलं आहे, त्याचनुसार पेपर पॅटर्न वगैरे पण तुम्हाला या चॅनलवर आपला भेटून जाईल. ओके, तर बघा पहिले आहे अहमदाबाद. आता अहमदाबादचा वेस्टर्न रेल्वे झोन जो आलेला आहे, दिसतंय सगळ्यांना वेस्टर्न रेल्वे झोन. ओके, बघा हा जो आहे वेस्टर्न रेल्वे झोन, याच्यामध्ये जनरलच्या दोनशे तेवीस जागा आहे. ठीक आहे, टोटल इथे चारशे सत्त्याण्णव जागा आहे. म्हणजे अहमदाबाद म्हणजे वेस्टर्न रेल्वेमध्ये जातो, अहमदाबादचा जो एरिया आहे तो वेस्टर्न रेल्वेच्या एरियामध्ये जातो. तर त्याला किती आहे दोनशे तेवीस, कोणाला जे जनरल कॅटेगरीमध्ये आहे, जे ओपन कॅटेगरीमध्ये आहे ते. आणि टोटल वॅकन्सी मी चारशे सत्त्याण्णव इथे सांगितले आहे. एक सर्व्हिसमॅन जे आहे त्यांच्या पन्नास इथे, म्हणजे त्यांच्याच पन्नास इथे वॅकन्सी आहे. ठीक आहे, त्यानंतर अजमेरची बघूया. अजमेरला नॉर्थ वेस्टर्न रेल्वे जी आहे त्याच्यामध्ये जनरलच्या एकशे बासष्ट जागा आहे, टोटल आहे सहाशे एकोणऐंशी. ओके, त्याच्याच सोबत अजमेरला दोन झोन येतात, जसं की आपल्या मुंबईचे पण दोन झोन आलेले होते, मी सांगितले तुम्हाला. त्याच पद्धतीने अहमदाबादचा एकच झोन आलेला आहे वेस्टर्न रेल्वेचा, पण अजमेरला दोन झोन आहेत, एक त्यांचा नॉर्थ वेस्टर्न आहे आणि एक काय आहे वेस्ट सेंट्रल रेल्वेचा आहे. ओके, हा काय आहे? वेस्ट सेंट्रल जी रेल्वे आहे याच्यामध्ये जनरलच्या एकशे नऊ जागा आहे आणि टोटल त्यांच्या एकशे एक्केचाळीस आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची कॅटेगरी शोधा. तुम्ही एस सी मधून, एस टी मधून, ओबीसी किंवा ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरत असाल तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही समजा उदाहरण तुम्हाला जर अजमेरमध्ये फॉर्म भरायचा आहे तर तुमच्या कॅटेगरीला शोधा पहिले की एस सीच्या तर इथे चारच जागा दिल्या आहे, मग चार जागेसाठी किती फॉर्म येतील आणि मग त्यामध्ये मग अजमेर भरणं योग्य आहे का तो विचार करा. आणि जसं मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल की मी तुम्हाला danger zone and safe zone सांगितलाय, सो तुम्ही जाऊन अजमेरचा पहिले कट ऑफ म्हणजे पहिले दोन हजार पंचवीस ला किती त्याच्या वॅकन्सी होत्या आणि त्याचा जनरलचा कट ऑफ किती लागलेला आहे त्यानुसार तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की अजमेरमध्ये फॉर्म भरायचा का. ठीक आहे, तुम्ही फॉर्म कुठे फिल करा याचा सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, चला आता प्रयागराज. प्रयागराजला ग्रुप डी चे खूप जागा, खूप फॉर्म आले होते ना. आता प्रयागराजमध्ये पण दोन आहे, एक आहे न नॉर्थ रेल्वेचा आहे आणि एक काय दिलेला आहे बघा नॉर्थ सेंट्रल रेल्वेचा दिलेला आहे. कुठे? प्रयागराजमध्ये. इथे सुद्धा काय आले तुमचे दोन झोन आले, दिसतंय ना सगळ्यांना? इथे सुद्धा तुमचे दोन झोन येतात, नॉर्थचाही आलेला आहे आणि नॉर्थ सेंट्रलचाही आलेला आहे. आता जनरलला इथे तेहतीस आहे नॉर्थला आणि नॉर्थ सेंट्रलसाठी दोनशे अठरा जागा आहे. टोटल दिलेले आहे इकडे ऐंशी अँड नॉर्थ सेंट्रलसाठी दिलेला आहे पाचशे आठ, म्हणजे जागा जास्त आहे बघा इथे. इकडे पाचशे अडुसष्ट, सहाशे अठरा, ठीक आहे, ह्याच वॅकन्सी इथे जास्त दिलेल्या आहेत बघा. भोपालची पण जास्त दिलेली आहे तुम्हाला. ओके, लक्षात येत आहे ना. त्यानंतर जाऊया भोपाल. भोपालला पण दोन झोन आला, वेस्ट रेल्वेचा आलेला आहे, वेस्ट सेंट्रल रेल्वेचा आलाय. जनरलची तेवीस आहे आणि वेस्ट सेंट्रल रेल्वेला दोनशे एकवीस आहे. तर सगळ्यात जास्त जो टोटल वॅकन्सीमध्ये जो तुम्ही इथे बघाल तर सगळ्यात जास्त सहाशे अठरा तुम्हाला वेस्ट सेंट्रल रेल्वेला भोपाळला जागा दिसत आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरायचा आहे तर त्यांनी इथे भरू शकतात. खूप जास्त वॅकन्सी असल्यावर खूप जास्त फॉर्म येतात, म्हणून पण काही विद्यार्थी घाबरून फॉर्म नाही टाकत अशा ठिकाणी. तर असं नाही, तुमचा जर स्टडी चांगला असेल तर तुम्ही इथे फॉर्म टाकू शकता. ठीक आहे, त्याचा कट ऑफ बघून घ्या मागचा. ओके, नंतर दिलेला आहे तुम्हाला, नंतरचा तुम्ही कट ऑफ पण इथे बघू शकता. ठीक आहे, आता इथे तुम्हाला ईस्ट सेंट्रल रेल्वे दिलेला आहे, जनरलच्या चारशे चोपन्न जागा आहे आणि टोटल बघा नऊशे अठ्ठावीस सगळ्यात जास्त जागा दिल्या गेल्या. इथे सुद्धा एकच झोन दिलेला आहे पण त्याच्यात जागा नऊशे अठ्ठावीस दिलेल्या आहेत, म्हणजे याच्यापेक्षा पण जास्त जागा आहे, सहाशे अठरा पेक्षा जास्त जागा इथे नऊशे अठ्ठावीसच्या दिलेल्या आहे. पण त्याच्यात तुमची जागा किती, तर एससी ला बघा इथे चारच दिलेल्या होत्या. हम्म आता अजमेरचा विचार केला तर एससी कॅटेगरीला इथे चार जागा होता, पण आता इथे बघा दोनशे पाच जागा आल्या. ठीक आहे, मग तुम्ही असा झोन निवडा की जिथे जागा पण जास्त आहे तुमच्या कॅटेगरी वाईज. ओके, नंतर बिलासपूर आहे, चंदीगड आहे, चेन्नई आहे, इथे तुम्हाला मी सगळे झोन इथे दिलेले आहेत. ठीक आहे, जसं की गोरखपूर बघा, इथे नॉर्थ ईस्टर्न रेल्वे जी आहे हिला जनरलला बत्तीस आहे आणि टोटल याची शंभरच वॅकन्सी तुम्हाला इथे दिलेली आहे. गुवाहाटीच्या पण तसंच आहे. ठीक आहे, आता इथं झोन कोणता तुम्हाला दिलेला आहे, नॉर्थ आहे, नॉर्थ फ्रेटर रेल्वेचा झोन दिलेला आहे. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी तुमच्या जागा आहेत तेरा जनरलला आणि नंतर तीस तुमच्या टोटल वॅकन्सी आहे. ठीक आहे, जम्मू श्रीनगर इथे पण तुम्हाला नॉर्थ रेल्वेसाठी दिलेलं आहे. जनरलला चारच जागा आहे, म्हणजे खूपच कमी जागा दिल्या यांनी. ओबीसीला बघा जागाच नाहीये. त्याच्यानंतर ओबीएस ला जागा नाहीये, ईडब्ल्यू एस ला जागा नाहीये, ओबीसी ला जागा नाहीये, एस टी ला एकच जागा दिली, एस सी ला एकच तीनच जागा दिलेल्या आहे, म्हणजे खूप कमी जागा दिलेल्या आहे इथे. ठीक आहे, टोटल तुमच्या टोटल आठच जागा आहे फक्त इथे आणि एक सर्व्हिसमॅनसाठी एकच जागा दिलेली आहे. विचार करा, म्हणजे ह्या कॅटेगरीसाठी यांनी जागाच दिलेल्या नाही जम्मूमध्ये. ओके, लक्षात आलंय? ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जाऊया पुढे कोलकाता. आता कोलकाताचे पण दोन झोन आहे बघा, सेंट्रल साऊथ ईस्टर्न रेल्वे दिलाय आणि फक्त ईस्टर्न रेल्वे दिलेला आहे. ठीक आहे, दोन झोन दिलेले, एक साऊथ ईस्टर्न दिलेला आहे आणि एक ईस्टर्न रेल्वे झोन दिलेला आहे. तर टोटल व्हॅकन्सीचा विचार केला तर ईस्टर्न साईडला तुम्हाला चारशे अठ्ठावन्न, तर इकडे तुम्हाला दोनशे बासष्ट व्हॅकन्सी आहे. मालदाचा विचार केला तर दोन झोन दिलेले आहे, ईस्टर्न रेल्वे दिलाय, साऊथ ईस्टर्न रेल्वे दिलाय. यामध्ये जनरलला एकशे एकाहत्तर आहे आणि याच्यात दहा आहे. टोटल व्हॅकन्सी तुमच्या ईस्टर्न रेल्वेच्या दिलेल्या आहे चारशे दहा. एक सर्व्हिसमॅनला जास्त दिले आहे तिकडे पण बेचाळीस जागा आहेत तिथे. ठीक आहे, नंतर मुंबई. आता सगळ्यात महत्वाचं आपली मुंबई ना, खूप स्टुडंट मुंबईमधून फॉर्म भरणारे म्हणून म्हटलं मी. ठीक आहे, मुंबईचे दोन झोन हे लक्षात ठेवा, तीन झोन आहे मुंबईचे. ठीक आहे, आता ह्या तीन झोन मध्ये तुम्हाला कोणता झोन पाहिजे, south central railway, central railway की वेस्टर्न रेल्वे. आता इथे काय दिलंय तुम्हाला, साऊथ सेंट्रल पण दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सेंट्रल रेल्वेचा पण दिलेला आहे. ठीक आहे, सेंट्रल पण आहे आणि तुम्हाला वेस्टर्न झोन पण दिलेला आहे. आता ह्याच्यापैकी तुम्हाला कुठे फॉर्म भरायचे आहे हे तुम्हाला काय सांगितलंय मी, कट ऑफ बघायचं आहे. ठीक आहे, आता बघा साऊथ सेंट्रल रेल्वेसाठी जनरलला फक्त नऊ जागा दिल्या आहेत त्यांनी, सेंट्रलसाठी जनरलला जास्त दिल्या एकशे बावन्न, वेस्टर्नसाठी जनरलला एकशे बावन्न पेक्षा कमी दिलाय, एकशे अडतीसच दिलेला आहे. आपण मुंबईमध्ये भरपूर फॉर्म भरतो है ना, तर ते बघून घ्यायचंय. तीन झोन आहे आपल्या मुंबईमध्ये, तुम्हाला तीन झोन दिले गेलेले आहेत. टोटल वॅकन्सीचा विचार केला तर बघा इथे बावन्न, सेंट्रल रेल्वेला तीनशे शहात्तर आणि वेस्टर्नसाठी दिलेले आहे तुमच्या तीनशे बेचाळीस जागा. हे सगळ्यात महत्वाचं आहे की मुंबईला किती जागा आहे. ठीक आहे, नंतर मुझफ्फरपूर दिलेला आहे, पटना दिला आहे, रांची दिलेला आहे, ठीक आहे, सिकंदराबाद दिलेला आहे. तर ह्याच्या पण इथे तुम्हाला जागा मी मेन्शन केलेल्या आहे. अशा पद्धतीच्या आपल्या नऊ हजार नऊशे सत्तर वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, एक्स सर्व्हिसमॅनच्या पण तिथे दिलेल्या आहेत मी, तर टोटल वॅकन्सीज तुमच्या तिथे दिल्या आहे. सो तुम्हाला याच्याने कळतंय की जनरलला टोटल म्हणजे ए एल पी मध्ये, ठीक आहे, असिस्टंट लोको पायलटला जनरलसाठी किती जागा आल्या. ठीक आहे, चार हजार तर इकडेच येऊन गेलेले आहेत. नंतर S C S T O B C याच्या जागा पण टोटलमध्ये इथे दिलेल्या आहेत मी. तर I hope की ह्या व्हिडिओने तुम्हाला भरपूर मदत होईल. या व्हिडिओला तुम्ही डिटेल व्यवस्थित बघा, तुमचा झोन निवडायला याच्यातून खूप मदत होणार आहे. आणि काही जे विद्यार्थ्यांनी ह्या व्हिडिओची मागणी केली होती ते मुंबईमधून फॉर्म भरणार होते, सो त्यांच्यासाठी पण आपण हा व्हिडिओ स्पेशली घेतला होता, कारण ही इन्फॉर्मेशन डबल आहे तुमच्यासाठी आहे ना.
तर इथे तीन झोन आहे. तुमची तुम्ही काय बघायची आहे, कॅटेगरी बघायची आहे. जसं की तुम्ही जर ओबीसी असाल तर तुम्हाला ओबीसीला इथे चौतीसच जागा मिळाल्या आहे, पण तुम्ही जर जनरल असाल तर एकशे अडोतीस जागा मिळालेल्या आहे. सो याच्यानुसार तुमची कॅटेगरी बघा आणि then तुम्ही फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये जे विद्यार्थी एल पी साठी फॉर्म भरताय त्या प्रत्येकाकडे या व्हिडिओचे notification पाठवायचे, व्हिडिओच्या लिंकला शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind, thank you.